S P live मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आहोत खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरील भोगलवाडी फाटा येथील मंगल कार्यालयामध्ये. या अगोदर या ठिकाणी अ, मागील एक बैठक पार पडली. यामध्ये अ, सर्व कारखान्याचे कर्नाटक येथील मेन मुकदम उपस्थित होते आणि या मुकदमाच्या माध्यमातून या ठिकाणी जी महाराष्ट्रामध्ये साखर संघाने अ, जी काही भाववाढ केली त्या स्तरावर कर्नाटकमध्ये भाववाढ करावयाची मागणी करण्यात आली होती आणि ही भाववाढ कर्नाटकातील अ, प्रमुख कारखान्यांनी न दिल्यामुळे या ठिकाणी अ, आपल्या बीड जिल्ह्यातील महाराष्ट्रातील मुकदम अडचणी सापडले आहेत. या संदर्भात म- महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये भोगलवाडी फा- फाटा या ठिकाणी सर्व कर्नाटकातील अ, प्रमुख प्रतिनिधी कारखान्याचे या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्या अ, मुकदमासोबत. यांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आजच्या बैठकीमध्ये अ, काय ठरलं आणि अ, काय प्रमुख मागण्या या अधिकाऱ्याकडे केल्या आहेत. आपल्यासोबत अ, उ- अ, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब ऊसतोड कामगार अ, संघटनेचे अ, उपाध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे संजय भावतोडके यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून- जाणून घेत आहोत. काय आजच्या बैठकीमध्ये काय ठरलं आणि काय मागण्या, अधिकाऱ्यांचं काय मत आलं?
आमच्या आजच्या बैठकीमध्ये असं ठरलं की चौतीस टक्के दरवाढ्या दिल्याशिवाय आम्ही कारखान्याला येणार नाही किंवा करार करणार नाही. आणि आमच्या या सर्व मागण्याला आमचे जे कारखान्याचे कर्नाटकातले प्रतिनिधी आहेत ते आमच्यासाठी अनुकूल आहेत असं सध्याच्या परिस्थितीतून दिसतंय.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत अ, हनुमंत बाप्पा नागरोजे आहेत, एक अ, मेन मुकदम आहेत, अ, बाजार समितीचे अ, आपलं प- पंचायत समितीचे सभापती आहेत, अ, लोक लोकप्रतिनिधी आहेत, तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. बाप्पा, आज या ठिकाणी अ, जे काही आज बैठक झाली यामध्ये अ, संबंधित क- कुठल्या कारखान्यांनी अ, नकार दिला आणि कुठल्या अ, अधिकाऱ्यांचा होकार आला?
मला विश्वास आहे की या महाराष्ट्र राज्यातल्या जी आर प्रमाणे कर्नाटक राज्यातले कारखानदारीचे अधिकारी जे आम्हाला भेटायला आलेत, आमची एक खेळीमेळीची बैठक झाली, नियोजनबद्ध बैठक झाली आणि आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही तुमची दरवाढ तुमच्या पदरात लवकरात लवकर पाडून देऊ आणि मिळेल याची अपेक्षा करतो आणि मिळाली.
आ- अजून आपल्यासोबत अ, या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अ, गोरखदादा रसाळ आहेत. अ, त्यांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेत आहोत की या अगोदर अ, या संघटनेचा कशा प्रकारे संघर्ष केला या भाववाढीसाठी महाराष्ट्रामध्ये आणि आज कर्नाटकमध्ये आज संघटनेला संघर्ष करावा लागत आहे, भरपूर मुकदमा अडचणीत आहे, तर याबद्दल काय सांगाल दादा?
काय बोलले?
जो आपल्या महाराष्ट्रामध्ये भाववाढीसाठी संघर्ष करावा लागला चौतीस टक्के वाढीसाठी, त्याच स्तरावर आज आपल्या कर्नाटकमध्ये देखील देखील संघटनेला संघर्ष करावा लागत आहे. तर आपल्या माध्यमातून आज संघटनेसोबत आज चर्चा झाली अधिकाऱ्यासोबत, तर काय सांगाल याबद्दल?
त्यांना आम्ही आज अल्टिमेट दिलेलं आहे, त्यामुळं त्यांनी आम्ही त्यांचे आठ दिवस वाट पाहू. आठ दिवसानंतर आम्ही सर्वांची मिटिंग घेऊन आम्ही काय नियोजन करायचे ते करणारच आहेत, परंतु आज आम्ही त्यांना काही वाईट बोलणार नाहीत. तर वेळ प्रसंगी आम्ही आम्ही कुठल्या आम्ही ह्याच्यावर जाणार विशेष.
या ठिकाणी अ, कारखान्याचे अधिकारी आहेत सोबत, कर्नाटकमधील जे काही मुख्य कारखाने आहेत त्यांचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत.
अ, सरजी, आपलं प्रथम नाव सांगा आणि कारखाना सांगा.
अ, माझं नाव शामराव बिर्जे आहे. आम्ही सतीश शुगर ग्रुप अ, दोन कारखाने आहेत, सतीश शुगर आणि एक बेलगाम शुगर आहे. तर परवा वीस तारखेला मेन मुकादम आणि वाहन मालकांनी मिटिंग घेतल्याप्रमाणे आम्हाला मिटिंगला मिटिंगला आज बोलवले होते. त्या पद्धतीने त्यांना चौतीस टक्के दर वाढ झालेला आम्ही कर्नाटकमध्ये काही लोक दिलेत, काही कारखानेवाले अजून दिले नाही. त्या पद्धतीने आम्हाला मिटिंगला बोलवलं होतं. ते आता मिटिंगमध्ये काय चर्चा झाली ते आम्ही मॅनेजमेंटला परत एम डी साहेबांना सगळं हे करून म्या- एक पत्र मांडतो. त्या पद्धतीने त्यांनी काय सांगते त्या पद्धतीने आम्ही त्यांना मदत करायला अ, भाग पडतो, प्रयत्न करतो.
जर आज आपण जर या ठिकाणी जर अ, मुकदमांना ऊसतोड कामगार जर भाववाढ जर नाही दिली तर आज मुकदमांना एक प्रकारे आज आत्महत्येचा अ, त्यांच्यावर पर्याय आहे. तर याबद्दल आपण कशा पद्धतीने मागणी कराल?
नाही, मुकादमचा हा भाग म्हणजे आता मु- मुकादम लोक आहे म्हणून कारखाना पण आहे आणि कारखान्याला मुकादमचं पण गरज आहे आणि का- कारखान्याला वाहन मालक हे सॉरी मुकादमचं पण गरज आहे. त्या पद्धतीनं काय हे होते ते मॅनेजमेंट बरोबर चर्चा करून द्यायचा आम्ही प्रयत्न करतो.
आपल्यासोबत दुसरे अधिकारी आहेत, तर आपलं नाव सांगा प्रथम आणि कारखाना सांगा.
मी समीरवाडी कारखान्याचा संतोष चंदनशिव साहेब आहे. आता काही गोष्ट महत्त्वाची चर्चा झाली तिथं. कारखान्याचं झालं, आता मेन मुकादम झालं, गाडी मालकाचं झालं, लेबरचं झालं. महत्त्वाचा मुद्दा मांडलेत त्यांनी. आम्ही कसं आहे, मॅनेजमेंटने इथं आम्हाला काय केलं तर इथं काय होतंय ते येऊन आम्हाला सांगा म्हणून सांगितलं. आमच्याकडं टोटल पॉवर नाही आहे. आता इथं काय त्यांनी चर्चा मांडलेत ना, आम्ही सिरियसली जाऊन कारखान्याचं एम डी साहेब असू दे, जी एम साहेब असू दे, असं असं चर्चा झाले. जर तुम्ही वाढ दर वाढ नाही दिलं, लेबर येत नाही, अग्रीमेंट करायला देत नाहीत म्हणून आम्ही सिरियसली सांगतो. पुढं काय मॅनेजमेंट डिसिजन घेते आम्ही त्यांना सांगतो.
आज आपल्यासोबत इतर अ, अधिकारी आहेत कर्नाटकमधील राज्याचे का प्रमुख. तर साहेब, आपलं नाव सांगा आणि कारखाना सांगा.
मी एल डी साहेब आहे, शेती अधिकारी, बिळगी साखर कारखाना. या संदर्भात आज जे सर्व मुकदम आमच्याकडे विषय मांडलेला आहे त्याच्याबद्दल आमचा त्यांच्या लई चांगला संबंध असलेला आहे आणि कर्नाटकचा जवळजवळ पन्नास टक्के ऊस तोडकाम महाराष्ट्र लेबरवर अवलंबून असल्यामुळं आम्ही त्याच्या भल्यासाठी चांगल्यासाठी यथोक्त निर्णय घेऊन त्याला कळवणार आहे. आणि हे कसं आहे, आम्ही लेबर सोडून आम्हाला बी जमणार नाही. कारखान्यात चांगलं व्यवस्थित चालवायला पाहिजे असलं तर आम्हाला बी बीडचं लेबर गरज पडणार आहे. त्याच्याबद्दल त्याच्या जे चांगले निर्णय होते ते सूक्त निर्णय घेऊन त्याला कळवायचा आम्ही प्रयत्न करतो.
आज या ठिकाणी जी अ, बैठक झाली, या बैठकीदरम्यान आपण पाहिलं की अ, मुकदमांच्या भरपूर अडचणी वाढल्या आहेत. अ, आपल्या स्तरावर या ठिकाणी भाववाढ बऱ्याच कारखान्याने दिलेली नाही, तर अ, निश्चितपणे भाववाढ मिळेलच हे आपल्याला विश्वास आहे का?
विश्वास आहे. सगळं कारखान्याचे स- जो प्रतिनिधी आले ना, त्यांच्या मॅनेजमेंट सोबत चर्चा करून काहीतरी एक मुकदम लोकाला अं, हे व्हायच्या सारखा एक निर्णय करताय, हं? करणारीच आहे. चर्चा करून एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देणार आहे. हं? त्याच्याबदली काय हे करायचं नाही आहे. आता बैठक बी झाले पहिला, आता बी जाऊन चर्चा करणार आहे आम्ही. हं?
आज या ठिकाणी अ, काही कारखान्यांमध्ये आपल्याला अ, कर्नाटकमध्ये जे कार- काय काही कारखाने आहेत त्यांनी भाववाढ अ, आज जाहीर केली, मात्र आपल्याकडून अ, काय सांगण्यात आले?
आपला कारखाना सुद्धा बाकीच्या कारखान्याबरोबर देणारच आहे, याबद्दल काय दुमत नाही. कारण सगळ्या कारखान्याने द्यावंच लागेल, कारण आता आपण प्रत्येक तीन वर्षांचे चेंज होत आले, ते लवादाप्रमाणे प्रत्येक कारखाना देतच आलाय कर्नाटकमधला आणि ह्यावेळा पण देणार द्यायला.
आज या ठिकाणी आपण अ, प्रतिक्रिया जाणून घेतल्या. अ, यांच्या जे भूमिका आहेत त्या सकारात्मक आहेत की अ, जे काही अ, काही कारखान्यांची अ, भाववाढ दिली आहे त्याचप्रमाणे आम्ही पण देऊ असे यांच्याकडून सांगण्यात आले. आणि त्याचप्रमाणे आपण अ, गोरखदादा रसाळ यांची प्रतिक्रिया जाणून घेतल्या. त्यांनी सांगितलं की पुढील जर काही दिवसामध्ये जर भाववाढ जर नाही दिली तर यांचं टोकाचं पाऊल पुढील अ, अधिक प्रमाणात याचा मोठा भू- अ, की- अ, रस्ता रोको असेल किंवा इतर काय त्यांना शेवटच्या स्तरामध्ये अ, काही मोर्चे घ्यावे लागतील, त्यांची अ, ठोस भूमिका आहे. तर आपल्यासोबत अ, कृष्णाजी तिडके आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. काय सांगाल?
भाववाढ देणं हे कर्नाटक असो की महाराष्ट्र असो यांना बंधनकारकच आहे आणि कुठल्या हालत आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. कर्नाटक राज्याचे आम्ही जे अधिकारी आता बोलवलेत, प्रेमानं बोलवलेत म्हणून एवढ्या वेळेस त्यांनी सुट्टी आहे. दुसऱ्या वेळेस जर भाववाढ आता चार दिवसामध्ये नाही झाली, एकही अधिकारी ह्याच्यानंतर वापस जाणार नाही, याची कर्नाटक राज्याने दखल घ्यावा.
या ठिकाणी आपण पाहिलं की तीव्र अ, भूम- आहे या ठिकाणी भूमिका. तर अ, आपले बाबूराव तुर्के सोबत गोवर्धन बडे, एस पी मराठी, किल्ले धारूर, बीड.